आज मी गरम गरम भज्जी बनवले आहेत. नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, त्यासाठी मी असं बेसनचं पीठ घेतलंय, तीन वाट्या बेसनचं पीठ घेतलंय बघा. बघा, हिरवी मिरची घेतली अशी मी कापून, ती टाकून टाकूया त्यात. कांदा कापून घेतलाय बघा असा बारीक कांदा पण टाकूया. कोथिंबीर पण घेतल्या बघा बारीक कापून, कोथिंबीर पण टाकूया. यात टाकूया बघा थोडीशी हळद, थोडासा सोडा टाकूया बघा. सोडा टाकले की भजी आणि छान होत्यात खुसखुशीत. थोडासा ओवा घेतलाय बघा, ओवा पण टाकूया हातावर असा घासून. यात टाकूया बघा चवीप्रमाणे मीठ. तर बघा थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करूया असं. बघा असं चांगलं मिक्स करून घेऊया. लय पण पातळ पीठ करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच पीठ असं मिक्स करा. असं हातानेच मिक्स करायचं बघा. आता बघा पीठ आपलं छान असं मिक्स करून घेतलंय, सगळं छान झालंय. एक पाच मिनिटं भिजाय ठेवूया, चांगलं भिजतंय तोपर्यंत. तर बघा पीठ आपलं एक पाच मिनिटं चांगलं भिजलंय. गॅसवर ठेवले बघा तेल. बघा तेल चांगलं गरम झालंय, त्यात सोडूया आता भजी. बाहेर एकदम अशी गार हवा सुटल्या बघा, पाऊस पडायला लागलाय, म्हणून आज गरम गरम भजी करायला लागले. पाऊस पडायला लागला की असं गरम गरम भजी करून खायला आणि छान वाटतंय. साईडनं तळल्यात, आता दुसऱ्या साईडनं तळायचं. बघा किती छान झाले तर मस्त कलर पण बघू शकता किती छान आलाय. बघा भजी आपलं छान तळल्यात, काढून घेते मी आता. बघा एकदम मस्त झालेत असं क्रिस्पी. बघा आवाज पण कसा यायला लागलाय. बघा असं भजी सोडायचं, असं हाताने सोडायचं बघा, भजी छान होत्यात. तर बघा सगळं भजी मी असंच करून घेते.
बघा एका साईडनं आपलं भजी चांगलं तळल्यात. आता पलटी मारून घेते मी असं. बघा असं मस्त आपलं भजी तळायला लागल्यात. बघा मस्त झाल्यात असं एकदम. असं जरा उशीर चांगलं तळायचं भजी, मग एकदम असं कुरकुरीत होत्यात मग छान. तर बघा भजी आपलं हे पण असं छान झाले ते मस्त तळले ते. काढून घेते आता मी हे पण भजी. तर बघा आज आपलं भजी बनवून तयार आहेत. सगळं भजी झाल्यात बघा, असं बनवल्यात मस्त. आता ह्या भज्यासोबत खायला आपण मिरची तळूया. बघा मिरची तळताना असं लांब होऊनच तळायचं आणि ह्याच्यावर झाकायचं नाही तर अंगावर येऊ शकते आपल्या. तर बघा बाहेर अशी गार हवा सुटले, बघा कसं झाले, वारं सुटले. त्यामुळे आज मी गरम गरम भजी केल्यात आज खायला. मिरची पण छान तळले, काढून घेते मी आता साईडला. तर बघा आज आपलं भजी बनवून तयार आहेत. त्याच्यासोबतच मी मिरची घेतली अशी तळून, बारीक कापून कांदा पण घेतलाय खायला सोबत. आता मिरचीवर टाकूया थोडंसं मीठ. मीठ टाकून असं मिक्स करून घेऊया. बघा मिरची पण तयार आहे आता भज्यासोबत खायला. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.